पारू या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की अनुष्का आता पारूला खूप टॉर्चर करत असते. तिने गणीला किडनॅप करून ठेवलेलं आहे आणि आता अनुष्काच्या तालावर पारू नाचत असते. त्यानंतर आता अनुष्काने एक नवीनच टास्क पारूसाठी दिलेला आहे की तिने जाऊन आदित्यला मिठी मारायची आणि मी तिथे अहिल्याला घेऊन येणार आणि मी सांगेपर्यंत तू आदित्यला मारलेली मिठी सोडायची नाहीस, असं अनुष्काने पारूला सांगितलेलं असतं. आता पारूला हे सर्व ऐकावंच लागत असतं, नाहीतर अनुष्का गणीचा जीव घेणार असते. त्यामुळे पारू आदित्यच्या रूममध्ये जाते आणि आदित्य पारूला बोलू लागतो, परंतु पारूचं अजिबात लक्ष नसतं. तिला आता टेन्शन आलेलं आहे की तिने असं कसं करायचं आहे आणि मग पारूने आदित्यला जोरात मिठी मारलेली आहे. हे पाहून आदित्यला तर काय बोलावं हे काहीच कळत नसतं. इकडे अनुष्काचा हाच प्लॅन आहे की पारू अहिल्याच्या नजरेतून उतरायला हवी. पारूच्या आणि आदित्यच्या निखळ मैत्रीवर त्या अहिल्याला खूप अभिमान आहे आणि मला तोच मोडून काढायचा आहे, असं म्हणून अनुष्काने पारूला हे सर्व खतरनाक काम करायला सांगितलेलं असतं आणि अनुष्का तिथे अहिल्याला घेऊन येत असते आणि ही जबाबदारी तिने दामिनीवर सोपवलेली असते. काय आता पारू अनुष्काचा डाव कसा उधळून लावणार आणि अहिल्याच्या नजरेतला तिचा मैत्रीचा अभिमान ती संपू देणार नाही, हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्येच पाहायला मिळेल.